वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीत आरोग्य शिबिराला सुरुवात. गोरगरीब रुग्णांच्या सेवेत कमी पडू नका, आमदार भीमराव केराम यांचे वैद्यकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना आवाहन. स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत सर्व रोगनिदान शिबिराचे आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते उद्घाटन. देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण देशभरात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत विविध लोकोपयोगी कार्यक्रम घेण्यात येत आहेत. या अभियानाअंतर्गत आमदार भीमराव केराम यांच्या उपस्थितीत दिनांक सव्वीस रोजी सर्व रोगनिदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांच्यासह मान्यवरांची प्रामुख्याने उपस्थिती होती. यावेळी उपस्थितांसमोर बोलताना आमदार भीमराव केराम यांनी ग्रामीण रुग्णालयाची परिस्थिती हळूहळू सुधारत असून येथे गेल्या पाच वर्षात अनेक सुविधा उपलब्ध झालेल्या आहेत. नगराध्यक्ष फिरोजभाई दोसानी यांनी प्रास्ताविकात केलेली ट्रॉमा केअर सेंटर आणि उपजिल्हा रुग्णालय उभारणीच्या मागणीला प्रतिसाद देत भविष्यात उपजिल्हा रुग्णालय, ट्रॉमा केअर सेंटर यासह अनेक सुविधा उपलब्ध होणार असल्याने येथे उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी गोरगरीब नागरिकांच्या सेवेत कमी पडू नये असे आवाहन केले. यावेळी रुग्ण कल्याण समितीचे अनिल वाघमारे, नगरसेवक गोपू महामुने, भाजपाचे तालुका अध्यक्ष निळकंठ म्हस्के यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत अनेक महिलांचा सन्मान करण्यात आला. तसेच अंगणवाडी सेविका आदी परिचारिका मान्यवर महिलांचे झाडांचे रोपटे देऊन त्यांचा कार्याचा गौरव करत सन्मान करण्यात आला. तसेच रुग्णालयात नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करण्यात आलेल्या विविध कक्षांचे उद्घाटन आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक संजय पेरके, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर किरण कुमार वाघमारे, डॉक्टर राजाभाऊ गुट्टे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेश माचेवार, डॉक्टर ओमप्रकाश साबळे, डॉक्टर अक्षय सांगळे, डॉक्टर कैलास चव्हाण, डॉक्टर बिपिन बाबळे, डॉक्टर अंजली पाटील, डॉक्टर साईनाथ, डॉक्टर जाधव यांचेसह दीडशेच्या वरती वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, अधिपरिचारिका, परिचारिका, कर्मचारी शिबिरात आलेल्या हजारो रुग्णांच्या सेवेसाठी सज्ज होते. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगर अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र केशवे यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयाचे उद्घाटनही आमदार भीमराव केराम यांच्या हस्ते करण्यात आले. वंदे महाराष्ट्र TV news media प्रतिनिधी पंकज जयस्वाल, नांदेड.
प्रयत्न करून उपजिल्हा रुग्णालय माहूर शहरात मान मा- मान्य करावं. तसेच या बिल्डिंगमध्ये टी ओचं ऑफिस आहे साहेब. त्या टी ओच्या ऑफिसमध्ये सर्व काम चांगलं झालेलं आहे, पण समोरची जी बाजू आहे जवळपास पन्नास मीटरची, तिथं प्युअर ब्लॉक लावणं फार गरजेचं आहे. येणाऱ्या भाविक भक्ता रुग्णांसाठी तिथं त्रास होईल, त्यासाठी अगर तिथं
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.